पुष्पा <laughs> बघा किती भारी वाटतंय बघायला. बघा. नमस्कार मंडळी, मी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी आज आलोय बांद्रा, बँड्रामध्ये आलोय, बांद्रा ईस्टला मालवणी जत्रा आहे तिकडे आलोय. तर आजची व्हिडिओ ही आपली जत्रेची असेल, मालवणी जत्रेची. तर तुम्हाला थोडा दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला, तुम्ही मागे बघत असाल जत्रा लागली आहे बघा इकडे. तर चला जाऊया आपण डायरेक्ट आता आतमध्ये, दाखवतो तुम्हाला कशी जत्रा भरली आहे ती. चला तर. तर बघा इकडे असा गेट आहे इकडे, आणि बघा इकडून असं जायला असा गेट बनवला आणि इकडून जायला रस्ता आहे. बघा इकडे सर्व स्टॉल लागलेत खेळण्या विळण्याचे. बघा इकडे असे बघा लेडीज साठी इकडे टी शर्ट वगैरे आहेत. हे बघा, हे बघा इकडे असा स्टॉल लागलेत. आणि इकडे पब्लिक बघा किती आले आहे. आज शनिवार आहे म्हणून पब्लिक भरपूर असेल. हे बघा इकडे पण तसे स्टॉल लागलाय. या वर्षी भरपूर मस्त मस्त स्टॉल लागलेत. हे बघा मनसेने आयोजित केलंय ह्यावेळी. हे बघा, हे बघा इकडे मच्छी वगैरे आहे फ्राय. हे बघा इकडे भाकरी शिजते. हे बघा आयुर्वेदिक औषध. हे बघा काका आहेत इकडे, आपल्याला पॅम्पलेट दिलंय. काकांचा स्टॉल आहे. काका तुमचा स्टॉल आहे?
हो.
हे बघा काकांचा स्टॉल लागला इकडे बँड्राला. तर थोडी माहिती द्या आपल्याला.
आयुर्वेदिक प्रोडक्ट्स आहेत आपल्याकडे. आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स आहेत. घरात वापरणारे प्रोडक्ट्स आहेत, सप्लिमेंटरी आहेत, फेसवॉश आहे, टूथपेस्ट आहेत, असे वेगवेगळे प्रोडक्ट्स आहेत. सप्लिमेंटरी काही आजारांपासून दूर राहण्यासाठी आपल्याकडे काही प्रोडक्ट्स आहेत. आपल्याकडे गाडी असल्यावर आपण गाडीची सर्व्हिसिंग करतो, पण आपल्या आपण आपली सर्व्हिसिंग कोण करते? हे एक एक प्रोडक्ट्स आहे आपल्याकडे, जे खूप प्रोडक्टची पूर्ण शरीराची सर्व्हिसिंग करून घेतात. जर तुम्ही तीन महिने घेतलं, पूर्ण शरीराची सर्व्हिसिंग होऊन जाते. असं चांगलं प्रोडक्ट्स आहे.
ओके बघा तर आपल्या काकांनी इकडे थोडी माहिती दिली आहे आणि त्यांचा स्टॉल लागला इकडे. हे बघा इकडे त्यांचे आयुर्वेदिक औषधं वगैरे आहेत इकडे. हे बघा काकी पण आहेत. धन्यवाद.
हे बघा इकडे इकडे पण स्टॉल लागलाय बघा. जर कोणाला बांद्रा खार सांताक्रूज मध्ये असेल तर नक्की या. इकडे मोठा असा मेला लागलाय, जत्रा, मालवणी जत्रा. हे बघा, हे बघा इकडे बघा, आणि इकडे टॅटो वगैरे आहे. हे बघा इकडे असा किचन वगैरे आहे तिकडे. हे बघा फूड स्टॉल आहे इकडे, मस्त असे स्टॉल लागलेत. जर इकडे कोण असेल बांद्रा खार सांताक्रूज मध्ये तर नक्की विजिट करा. इकडे येऊन खूप मस्त मस्त असे स्टॉल लागलेत. हे बघा मोमोज वगैरे, हे बघा फूड आहेत. हे बघा इकडे मस्त असे लागलेत.
आता काय करायचं आपल्याला? पहिला कांदा फोड, हा फोड, बरोबर. हा वा वा, बापरे, कांदा लय मोठा. अरे बापरे बापरे बापरे. अच्छा, तुमचं कांदा काय लय महाग झालंय.
बघा इकडे फूड, सर्व फूड आहेत खाण्यासाठी.
हा, दिंडीला गेल्याशिवाय कांदा दिसणार नाही.
हे बघा, हा जाओ.
बरोबर. मग आता काय करायचं आपल्याला?
बघा इकडे
कांदा फोडायचा. हा चल,
सर्व पब्लिक बघा किती आले.
बरं ठेव ठेव ठेव. तर आधी व्यायाम करणार का जरा?
बघा इकडे असा मस्त असा
अगोदर व्यायाम करून घे बरं का. कांदा नंतर हो दे.
सर्व इकडे गेम्स वगैरे आहेत, कार्यक्रम चालू आहेत इकडे.
हैया, कुठे गेला कांदा? अरे ये इथे नारळ आहे बाबा, कांदा नाही बाबा, कांदा तू आणलायस, कुठं कांदा गेलाय? हा भेटला भेटला, कांदा भेटला. जरा हळू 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 फुटला. अरे बाबा, अरे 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 अरे, पार चटणी केली बा तू कांद्याची रे बाबा. आता आवाज चटणी, चल ठीक आहे आता. बरं बरं बरं. अरे थांब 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 थांब, आपण सोबत काय आणलं कांद्या बरोबर?
तर बघा इकडे कार्यक्रम चालू आहे बघा.
भाकर आणलाय. कांदा न भाकर. अरे हे चव घे आणि त्यांना पण दे. अरे दे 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 रे दे. अरे हळू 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 हळू. अहो कांदा न भाकर खाऊ द्या की र, मला बी जत्रेला येऊ द्या की. काठीनं घोंगडं येऊ द्या की, मला बी जत्रेला येऊ द्या की. काठीनं घोंगडं घेऊ द्या की, मला बी जत्रेला येऊ द्या की.
इकडे गोरीला आहे.
तुझा माराचा चंदर उरल्या आडीचा बानंदर, बालपणातला मैतर घर, करा आपली घर.
हे बघा, हे बघा इकडे सर्व स्टॉल लागलेत.
जरा जा की जरा मंडळी.
हे बघा. आणि इकडे लहान पोरांसाठी खेळायसाठी हे बघा इकडे, हे बघा इकडे गेम्स वगैरे आहेत खेळायसाठी. मस्त इकडे गेम वगैरे आहेत. मस्त असा यावेळी भरपूर असा मोठा ही बनवलाय, इव्हेंट आहे मस्त असा आहे. मा- बाजार, मालवणी बाजार. हे बघा मस्त असा दरवर्षीप्रमाणे या वर्षी लयच म्हणजे लय मोठा बनवलाय, काहीतरीच मोठा आहे. हे बघा इकडे तर आकाश पाळणा, हे बघा इकडे सर्व वेगवेगळे हे आहेत, गेम्स वगैरे आहेत. हे बघा, हे बघा इकडे, हे बघा, हे बघा, हे बघा. आणि शिवांश, शिवांश आमचा इकडे बसलाय. हे बघा सर्व आलेत, फॅमिली आले आहे. आणि बघा शिवांश बसलाय, शिवांश बसलाय बाईकवर. हे बघा बाईकवर बसलाय, बाईक चालवतोय. हा झुकेगा नाही साला, पुष्पा पुष्पा. <laughs> बघा ताई आले आहेत, तन्मय आहे, विधी आहे आणि तनू आहे. सर्व फॅमिली आले आहे इकडे मालवणी बाजारमध्ये. आणि हे बघा इकडे सर्व ऍक्टिव्हिटीज आहेत. हे बघा मस्त अशा, हे बघा मस्त असं सुंदर सुंदर असा सर्व लहान मुलांसाठी खेळण्यासाठी आहे. हे बघा, हे बघा लहान मुलांसाठी खेळण्यासाठी आहे. हे बघा बघा इकडे त्या मस्त अशा खेळण्यासाठी आहे बघा. हे बघा आणि इकडे लहान मुलांसाठी आहे पाण्यात. हे बघा किती भारी वाटतंय बघायला, मस्त.
हे बघा इकडे पण आहे लहान मुलांसाठी. इकडे बघा,
आगे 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 व्यवस्थित घुमा रहे दोनों.
हे बघा
अरन, हाँ ऐसा ऐसा ऐसा, वो ये भी ये भी ये भी आगे आगे, हाँ ऐसा.
कसला गेम्स आहेत बघा. तर बघा इकडे शिवांश बसलाय बोटीत. हे बघा, बघा शिवांश बसलाय बोटीत तिकडे. हे बघा, हे बघा सर्व ताई, तनू, शिवा, तन्मय सर्वजण बसलेत बघा याच्यात. हे बघा, हे बघा मस्त असा खेळतोय बोटीत. हे बघा बोटिंग करतोय. हे बघा, हे बघा कसा बोटिंग करतोय बघा. हे बघा, इकडे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी आहे बघा इकडे. हे बघा झुळा आहे इकडे मस्त असा. इकडे हे बघा इकडे शिवांश हे बघा खेळतोय पाण्यात. तर हे बघा इकडे असा मस्त मस्त असं खेळण्यासाठी आहेत, लहान लहान मुलांसाठी भरपूर खेळण्यासाठी आहे. हे बघा इकडे इकडे ड्रॅगन. हे बघा हे बघा इकडे असं लहान मुलांसाठी कार वगैरे असे सर्व स्टॉल लागलाय. इकडे गेम्स वगैरे आहेत, रिंग वाला गेम. हे बघा पैसे टाकायचे, इकडे रिंग आहेत. हे बघा इकडे रिंग असं, आणि इकडे असे पैसे टाकायचे, पैसे लावले त्या त्याच्यावर असं रिंग टाकायचे. हे बघा असं रिंग टाकायचा. आणि इकडे बघा फ्रूट, सर्व फूडचा स्टॉल लागलाय. हे बघा इकडे इमली वगैरे बघा. हे बघा इकडे चकली वगैरे बघा. हे बघा सर्व फूड वगैरे आहे. हे बघा कपडे वगैरे सर्व स्टॉल लागला इकडे. हे बघा इकडे लोणचं वगैरे. हे बघा इकडे असं पापड आहे. हे बघा हे बघा इकडे सर्व हे लागलंय. इकडे आगुळ कोकम वगैरे आहे सर्व. हे बघा मस्त मस्त असे स्टॉल लागलाय. हे बघा हे बघा सुंदर असे स्टॉल आहेत इकडे बघा.
हे बघा, इकडे नळ्या वगैरेंचा स्टॉल लागला इकडे. हे बघा, हे बघा, फूड, सर्व फूड वगैरे खाण्याच्या वस्तू आहेत सर्व. हे बघा, इकडे पापड वगैरे इकडे मस्त असे. आणि इकडे लोणच्याची भरपूर अशी व्हेरायटी आहे. हे बघा, किती किती अशी व्हेरायटी आहे लोणच्याची. हे बघा, थोडा घाईत आहे म्हणून थोडं थोडं दाखवतोय. हे बघा, इकडे मसाला वगैरे आहे. हे बघा, इकडे सर्व सोप, आईस्क्रीम आणि इकडे मस्त असे सरबत वगैरे व्हेरायटी मध्ये सरबत आहे ते बघा. हे बघा, हा, सर्वच मिळेल सर्वच. हे बघा, असा सुंदर असा मेला लागलाय. जर इकडे जवळपास कोण असेल त्यांनी नक्की या. नमस्कार मंडळी, आपली ही व्हिडिओ ही बांद्रा महोत्सवाची होती. तर तुम्हाला थोडा दाखवण्याचा प्रयत्न केला की आमच्या बँड्रामध्ये मालवणी जत्रा म्हणजे बांद्रा उत्सव आयोजित केला होता. तर आजची व्हिडिओ ही आपली सर्व मेल्याची होती. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.